माझी जी लक्षवेधी सूचना आपण पटला घेतल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. माझ्या कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रामध्ये डोंबिवलीमध्ये असलेला एम I D सीतला मोठा रहिवासी भाग, त्या रहिवासी भागामध्ये सुदर्शन नगर असेल, मिलाप नगर असेल आणि निवासी भाग असेल, हे एम I D C विभागामध्ये पस्तीस ते चाळीस वर्ष इमारती होऊन बांधलेल्या आहेत आणि त्या इमारती अतिशय धोकादायक जीर्ण झालेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतोय का एम I D सीचे असलेले नियम आणि त्या नियमानुसार त्या इमारती ज्या धोकादायक इमारती झालेल्या आहेत, ज्या जीर्ण झालेल्या आहेत, त्या कुठल्याही प्रकारचे रिडेव्हलपमेंट करता येत नाही.
कोणती घ्यायची कोणती घ्यायची नेक्स्ट कोणती घ्यायची? नाही आले ते कोणी घेणार? अजून कोणती घ्यायची? कोण आहे त्याला उत्तर द्यायला?
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्या माध्यमातून शासनाला की नियमामध्ये दुरुस्ती करून तिथल्या ज्या पस्तीस ते चाळीस वर्ष बिल्डिंग इमारती झालेल्या आहेत धोकादायक, त्यांच्या नियमामध्ये बदल करून त्यांना पुनर्वसन करण्यासाठी सहकार्य करावे.
कोण आहे? मंत्री आहे का? काय करायचं?
आणि माझी शासनालाही विनंती आहे की शासनाचे एक धोरण आहे की क्लस्टर योजना ही झाली पाहिजे.
ते पुकारून टाकतो
जर आपण नियमात कुठेतरी बदल केला तर तिथल्या इमारती धोकादायक झालेल्या आहेत त्यांचं पुनर्वसन करता येईल, तिथे क्लस्टर योजना आणता येईल आणि तिथल्या रहिवाशांना एक न्याय दे देता येईल.
सहा कोण घे सहा विचारा ना कोणी घेते त्यांना विचारा पुकारता का म्हणा, कोणती विचारा.
कारण हा महायुतीचं सरकार आहे, हा देणारं सरकार आहे. मा अध्यक्ष महोदय, माझी विनंती शासनाला आपल्या माध्यमातून, कारण महायुतीचं सरकार लोकांसाठी आहे, म्हणून लोकांनी विश्वास ठेवून मोठ्या मताने या सरकारने निवडून दिलं, तर माझी विनंती आपल्या माध्यमातून शासनाला की एम I D सीत काहीतरी नियमात बदल करून तिथल्या ज्या धोकादायक इमारती झालेल्या आहेत त्याचा नियमात बदल करून धोकादायक इमारतींना परवानगी द्यावे, जेणेकरून त्यांना बांधकाम करता येईल. एवढी माझी शासनाला विनंती आहे. मला जी बोलण्याची संधी दिली आपण, त्यामुळे मी तुमचा मनापासून आभार मानतो.
चेतन तुपे, चेतन तुपे.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.